Chhatrapati Sambhaji Maharaj यांचा आज बलिदान दिवस आहे आणि याच दिवसाच्या निमित्ताने Kurla मध्ये मशाल यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सर, काय सांगाल, आज छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस आहे, आज Kurla परिसरामध्ये तुम्ही Mashal Yatra काढलेली आहे, एकूणच त्या मशाल यात्रेचं कशा प्रकारचं स्वरूप होतं त्याविषयी काय सांगाल?
खरंच तर आजचा दिवस हा दुःखाचा दिवस आहे. छत्रपती दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना आजच्या दिवशी मोगलांनी, औरंगजेबानी त्यांची हत्या केली. ही अमावस्येची रात्र आहे. त्यानिमित्त आज Kurla त आपण सर्व मंडळांना आव्हान केलं आणि प्रत्येक मंडळात जाऊन या कार्यक्रमाचा आपण निरोप दिला की आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे. आपण या बलिदान दिवसानिमित्त आपण भडाग्नी आपण देतो. तर ही भडाग्नी देण्यासाठी सर्वेश्वर मंदिरापासून या यात्रेची सुरुवात झाली. जवळजवळ हजार ते दोन हजार कार शिवप्रेम शिवशंभूप्रेमी आज हजर होते आणि एवढं असतानासुद्धा एकदम शांततेत आणि कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता दुःखाचा दिवस आहे, हा दुःखाचा दिवस त्यांनी पाळला. गेले चाळीस दिवस या विषयी म्हणजे बलिदान मास पाळतात अशी काही मंडळी तीस चाळीस टक्के या सभे या यात्रेत सामील होती आणि जवळजवळ दोन ते तीन हजाराचा आज या ठिकाणी तुम्ही बघितला बघितला असाल क्राऊड होता आणि संपूर्णपणे एकदम व्यवस्थित अशी यात्रा सुरू झाली. आणि आज या ठिकाणी शिवशंभू विचारदर्शनचे मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी गा अभयजी जगताप म्हणून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी अतिशय सुंदर असं म्हणजे अंगावर रोमटे असे खडे होतील असं त्यांनी ते बलिदान मास बलिदान कसं झालं महाराजांचं, महाराज काय होते या विषयावर दिले आणि पुढची संकल्पना संकल्प करायला लावला की आपण संकल्प घेतला पाहिजे की हिंदू राष्ट्र आणि या सगळ्या विषयी आपण या कार्यात कसं उतरावं.
छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस, त्याच निमित्त श्री सर्वेश्वर महादेव मंदिर ते छत्रपती संभाजी महाराज चौक येथे एक Mashal Yatra आयोजित करण्यात आली, ज्यात आम्ही सगळे खूप मोठ्या संख्येने सहभागी झालो. ओव्हरऑलच खूप एक ऊर्जात्मक वातावरण होतं, त्यामध्ये खूप भावणूक झालेले सगळे, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं आणि खूप जयघोष करत ही यात्रा पार पडली आहे.
Sambhaji Maharaj बलिदान मास याची गेले पंधरा वर्ष आम्ही Kurla मध्ये Mashal Yatra काढत आलेलो आहे आणि महाराजांना ज्वलंत अग्नी मिळाली नव्हती म्हणून भडक अग्नीचा विषय पण आपण इथे करत आलेलो आहे. आणि आजचं म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या रीती संभाजी महाराजांना जे काही त्यांचे हाल हाल होऊन गेले होते त्यासाठी आम्ही इथे गेले सर्व शिवभक्त एकत्र होऊन Mashal Yatra सर्वेश्वर मंदिर ते धर्मवीर संभाजी महाराज चौकापर्यंत दरवर्षी पंधरा वर्षापासून काढत आलेलो आहे.
तर तुम्ही पाहिलेलं आहे Kurla मध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदानाच्या दिवशी आज Mashal Yatra आयोजित केली होती. मी Gunwant Dangar, D R V News, Mumbai.